सिंदेवाही तालुक्यातील मेंढामाल गावामध्ये शॉर्ट सर्किटमुळे भीषण आग. कोकोडे कुटुंबाच्या घरासह शेती साहित्य जळून खाक, लाखोंचा फटका. आज सकाळी सुमारे 6 ते 7 वाजण्याच्या दरम्यान सिंदेवाही तालुक्यातील मेंढामाल गावामध्ये वसंता गणेश कोकोडे यांच्या घराला अचानक MSCB वीज तारांमध्ये झालेल्या शॉर्ट सर्किटनं भीषण आग लागली. या आगीमध्ये घरातील धान्याचा साठा, विविध बी बियाणं, शेतीसाठी लागणारी पाईप, पंप, अवजारे, दोन सायकल, पशुखाद्य आणि घरातील इतर साहित्य जळून खाक झालंय. आग प्रचंड वेगानं पसरल्यानं कोकोडे कुटुंबियांना घरातील कोणतीही वस्तू बाहेर काढता आली नाही. या घराला आत लागून आजूबाजूला अनेक घरं असून आतमध्ये शेळ्या, गायी आणि इतर जनावरं होती, जे तात्काळ बाहेर काढण्यात आली. आग लागल्याची माहिती मिळताच संपर्क साधून तात्काळ सिंदेवाही ग्राम नगरपंचायतच्या अग्निशमन दलाला बोलवण्यात आलं आहे, ज्यामध्ये फायरमॅन प्रीतम नागोसे आणि प्रतीक जयस्वाल तातडीनं घटनास्थळी दाखल झाले. त्यांनी कुशलतेनं आग विझवून इतर घरांना मोठ्या आपत्तीपासून वाचवलं. ग्रामस्थांनी MSCB विभागाला तार लाईनची तपासणी आणि दुरुस्ती करण्याची मागणी केली. प्रशासनानं तात्काळ पंचनामा करून कोकोडे कुटुंबाला मदत करावी अशी अपेक्षा व्यक्त केली जात आहे. सुदैवानं या दुर्घटनेत कोणतीही जीवितहानी झाली नाही.
सिंदेवाही तालुक्यातील मेंढामाल या गावामध्ये आज सकाळला भीषण आग लागली. त्या भीषण आगीमध्ये वसंता कोकोडे यांच्या घराचं पूर्णपणे नुकसान झालेलं आहे. या घरामध्ये त्यांच्या खूप महत्त्वाच्या शेतीच्या वस्तू होत्या, त्या संपूर्णपणे इथे जळालेल्या आहेत. तरी पण आपण त्या घटनेबद्दल थोडक्यात वसंता कोकोडे यांच्याकडून जाणून घेऊया. थोडक्यात माहिती सांगा, तुमच्या घरी आज जे इथे जो काही मालमत्ता जळालेली आहे त्याबद्दल थोडक्यात माहिती द्या.
होते, धान होते, शेतीचे नाही का?
हां.
अवजार सामान.
हो. पूर्ण जळाले?
हो.
धान वगैरे किती पोते होते?
धान 4-5.
अच्छा. काहीच नाही होत का इथे?